तुम्ही कधी पाहिलंय का, एखादी अगदी छोटीशी गोष्ट बिघडते आणि मुलाला वाटतं जणू आभाळच कोसळलंय. कधी पेन्सिलचं टोक तुटतं, कधी आवडीचं खेळणं जागेवर सापडत नाही, तर कधी समोर दोन पर्याय असतात, पण निर्णय घेण्याऐवजी मुलांच्या डोळ्यात फक्त पाणी येतं. पालक म्हणून हा क्षण आपल्याला अस्वस्थ करतो, कारण प्रश्न फक्त कोडी सोडवण्याचा किंवा शाळेतल्या मार्कांचा नसतो. प्रश्न असतो तो हा की जेव्हा मनासारखं घडत नाही तेव्हा हे मूल आयुष्याला कसं सामोरं जाणार? मुलं विचार करू शकत नाहीत म्हणून स्तब्ध होत नाहीत. ती थांबतात, कारण समोरचं आव्हान त्यांना खूप मोठं वाटतं. खूप सारे पर्याय, मनातली प्रचंड घालमेल आणि मग डोकं काम करणं बंद करतं. अशा वेळी काय करायचं? तर समस्या थोडी छोटी करायची. जेव्हा मनाला फक्त दोनच स्पष्ट रस्ते दिसतात तेव्हा ते शांत होतं. भीतीचं सावट हटतं आणि तिथे शक्यता निर्माण होते. त्यानंतर गरज असते ती संयमाची, मदतीला धावून जाण्याची नाही. आपण पटकन मध्ये पडलो आणि सगळं सोडवून दिलं तर मुलं अवलंबून राहायला शिकतात. पण जर आपण थोडा वेळ दिला तर त्यांच्यात आत्मविश्वास जागा होतो. ती मधली शांतता त्यांच्या मेंदूला सुरक्षितपणे उपाय शोधायला मदत करते. त्यांनी घेतलेल्या निर्णयाचा परिणाम त्यांना स्वतःला अनुभवू द्या, शिक्षा म्हणून नव्हे तर एक धडा म्हणून. काय बरोबर ठरलं आणि काय नाही हे जेव्हा ते स्वतःच्या डोळ्यांनी पाहतात तेव्हाच खरं शिक्षण मिळतं. त्यांच्या जवळ नक्की राहा, पण त्यांचे हात धरून त्यांना ओढू नका. तुमचं तिथे असणं त्यांना सांगतं की तू सुरक्षित आहेस आणि तुमचं शांत राहणं त्यांना सांगतं की माझा तुझ्यावर विश्वास आहे. हाच समतोल त्यांना स्वावलंबी बनवतो. एकदा तो प्रसंग सरला की मग त्याबद्दल बोला. काय मदतीचं ठरलं आणि काय चुकलं यावर केलेली प्रेमाची चर्चा त्या एका छोट्या निर्णयाला आयुष्यभराच्या कौशल्यात बदलते. ज्या मुलांना असं घडवलं जातं ती मुलं अडचणी आल्यावर घाबरून जात नाहीत. ती थांबतात, विचारपूर्वक निवडतात आणि मोठी होतात. कारण प्रॉब्लेम सॉल्व्हिंग हे आयती उत्तरं देऊन शिकवलं जात नाही, तर ते योग्य पर्याय देऊन आणि शांत विश्वासातून शिकवलं जातं.